महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर साई भक्तीचा जल्लोष, भव्य साई भंडाऱ्यात उसळला जनसागर. खानदेशी कलाकारांच्या धमाकेदार लाईव्ह शोने रंगतदार सोहळा उत्साहात संपन्न. कल्पतरू युवा फाउंडेशनचे भव्य आयोजन. सातपूर म्हाडा कॉलनी परिसरात कल्पतरू युवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित भव्य साई भंडारा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत हजारोंचा जनसागर उसळला. आयोजक अश्विन महाजन व अनिल माळी यांच्या पुढाकारातून झालेल्या या सोहळ्याने सातपूर परिसरात भक्ती आणि संस्कृतीचा अनोखा मेळ साधला. उत्तर महाराष्ट्रातील बहुसंख्य नागरिक म्हाडा परिसरात खानदेशी संस्कृतीशी नाळ जोडून असल्याने या कार्यक्रमात सुप्रसिद्ध खानदेशी कलाकारांचा लाईव्ह शो हा मुख्य आकर्षण ठरला. खानदेश सुपरस्टार सचिन कुमावत, विनोद कुमावत, भैया मोरे, भैया माळी, राकेश माळी, हितेन शिवदे तसेच संगीतकार समीर केएस, ऋतुजा घोडतुरे, मेघा मुसडे आणि कावेरी पाटील यांनी सलग दमदार परफॉर्मन्स देत उपस्थित प्रेक्षकांना अक्षरशः नाचवून सोडले. झुमकावाली पोर, फुगे घ्या फुगे, रस प्यायला ये म्हणलं माय, माडीकर मन लगन, सकू तुना कापाल्ले लाल लाल कुकू, बलावा बलावा भाऊबंदले ओ माय अशा लोकप्रिय खानदेशी गाण्यांनी संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले.
पल्लू आव शिकवा तू गोड गोड मुकू.
मनी माय व बबल्या कस केसावर फुगे, व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे, गेल्या फुगे केसावर फुगे, गेल्या फुगे केसावर फुगे, केसावर फुगे.
अरे येडा तू, अश्विन दादा म्हणतात याने आणि अनिल दादा म्हणतात. मी बायकोल्या हट्ट बकरी काय जो
कर.
प्रत्येक गीतावर प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट आणि नृत्याच्या तालांनी कलाकारांना उत्स्फूर्त दाद दिली. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन सुप्रसिद्ध अँकर अश्विनी गोस्वामी यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात श्री साईबाबांच्या मंगल आरतीने झाली. त्यानंतर आयोजकांनी उपस्थित मान्यवरांचा सन्मान करून त्यांचे स्वागत केले. याच दरम्यान आयोजक अश्विनी यांच्या जुड्या लाडक्या बालगोपालांचा अभिष्ट चिंतन समारंभही मोठ्या उत्साहात पार पडला. या भव्य सोहळ्यास माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव, भागवत भाऊ आरोटे, हर्षदाताई गायकर तसेच सचिन भोर, स्वप्नील पाटील, तानाजी अप्पा जायभावे, धीरज शेळके, निवृत्ती इंगोले, प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, संदीप गायकर, बाळा निगळ, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, आकाश पवार, शिवाजी माळी, प्रवीण नागरे, दीपक गांगुर्डे, नागराज माळी, सुखदेव माळी, गुलाब माळी, गोविंद माळी, संदीप तांबे, खुशाल सर, यशवंत पवार, अशोक पारखे, लखन कुमावत, सतीश खैरनार, रवी देवरे, सूरज महाजन, असंख्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्पतरू युवा फाउंडेशन, खानदेश फाउंडेशन, संत सावतामाळी सेवाभावी संस्था, अनिल माळी मित्रपरिवार, परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि हजारो भक्तांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमात बोलताना प्रकाश महाजन यांनी अनिल माळी व अश्विन महाजन यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली.
आणि खास करून त्याला त्याच्या जीवनामध्ये सख्या भावासारखा अनिल माळीसारखा मित्र मिळाला आणि ही जय वीरूची जोडी या परिसरामध्ये सामाजिक काम करत असताना खांद्याला खांदा लावून काम करत आहे आणि सख्खे भाऊ एकमेकाला मदत करणार नाहीत अशी मदत हे दोघंही एकमेकाला करत असतात. अश्विनच्या या प्रगतीमध्ये निश्चितच अनिल माळी ह्या परिवाराचा निश्चितच सिंहाचा वाटा आहे आणि हे दोघंही आपल्या व्यवसाय भरभराटीत आणि त्याचप्रमाणे नुसता व्यवसाय न करता आपल्या परिसरामध्ये सामाजिक काम करत असताना भागवतभाऊ आरोटे असतील त्यांच्याबरोबर त्याचप्रमाणे विविध सामाजिक उपक्रमामध्ये.
प्रभाग 26 मधून आमच्या खानदेशातील हक्काचा उमेदवार मिळावा अशी जनतेची इच्छा आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. उपस्थित नागरिकांनीही अनिल माळी यांना भावी नगरसेवक म्हणून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या समारोपानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हजारोंच्या संख्येने उपस्थित राहिलेल्या नागरिकांचे आभार मानत आयोजकांनी सांगितले की संपूर्ण मित्रपरिवाराने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अविरत परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर.
जय खानदेश.
माझे लहान बंधू अश्विन महाजन यांच्या दोन्ही मुलांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असा साई भंडाऱ्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या उत्तर महाराष्ट्रातील खानदेश सुपरफास्ट खानदेश कलाकार, सिंगर, ॲक्टर, सर्वच तोलामोलाचे कलाकार या ठिकाणी आम्ही आयोजित केले होते. त्यांचा सुंदर असा सुश्राव्य साई गीतांचा, कानबाई मातेच्या गीतांचा आणि आमच्या खानदेश गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. मी या दोन्ही माझ्या पुतण्यांना, पुतणीला मनापासून भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, ते आयुष्यभर निरोगी राहो, हीच त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आमच्या या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन सर्व परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील जेही तोलामोलाचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित झाले, त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी हार्दिक आभार मानतो.
आपण अश्विन महाजन यांच्या दोन्ही लहान बाळांच्या वाढदिवसानिमित्त व दुग्ध शर्करा योग आहे व साई भंडारा आणि वाढदिवस या दोन्ही कार्यक्रम भव्य दिव्य असा जाधव संकुल परिसरामध्ये या अनिल माळी व अश्विन महाजन या दोन्ही जय वीरूच्या जोडीने उत्कृष्ट असा साजरा केला आणि हा कार्यक्रम संपन्न करत असताना या परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील व सर्वसामान्य सर्व नागरिक बंधू भगिनींनी हजारोच्या संख्येने हजेरी लावून त्या लहान बाळांना आशीर्वाद दिले. जसं मगाशी भागवत भाऊंनी सांगितलं की पहिल्या वाढदिवसाला एवढी मोठी गर्दी, खरोखर साईबाबांच्या ह्या दोन्ही बाळांवर निश्चितच आशीर्वाद आहेत की ते खरोखर भाग्यवान आहेत की त्यांना एवढ्या लोकांचे आशीर्वाद मिळाले आणि साईबाबांचा आशीर्वाद जर त्यांच्या डोक्यावर असला तर त्यांचं आयुष्य अगदी निश्चितच भरभराटीचं व सुख समृद्धीचं व दीर्घ आयुष्य जाईल, असं मी वैयक्तिक माझ्या महाजन परिवारातर्फे त्यांना आशीर्वाद देतो व आलेल्या सर्व मान्यवरांचं व उपस्थित सर्व बंधू भगिनींचं अनिल माळी व अश्विन महाजन या परिवाराकडनं हार्दिक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि तरुण तरफदार कार्यकर्ते अश्विनजी महाजन यांच्या दोन्ही मुलांचा प्रियांश आणि ऋत्वी यांचा वाढदिवसानिमित्त साई भंडारा आणि लोकगीतांचा कार्यक्रम खानदेश
खानदेश सिंगर.
सिंगर हा कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने सर्वांनी हजेरी लावली आणि त्या खरंच या मुलांचं तर कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. खरंच ते भाग्यवान आहे की त्यांचा पहिल्या वाढदिवसाला माझ्या मते कमीत कमी इथे 15 ते 20 हजार पब्लिक होते आणि सर्व सिंगर कलाकार यांचेही खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप छान असा कार्यक्रम साजरा केला. साईबाबांचे गाणे असतील, इतर खानदेशी गाणे असतील, सुंदर असा कार्यक्रम झाला, सर्वांनी त्याचा आनंद घेतला आणि याबद्दल आलेल्या सर्वांना महाप्रसाद आहे, तो महाप्रसादही सर्व घेत आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि आपल्या मार्फत या दोन्ही मुलांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील भावी आयुष्य सुखी, समृद्धी, भरभराटीचं, आनंदाचं, आरोग्यदायी जावो. त्यांची सर्व इच्छाकांक्षा या मुलांच्या पूर्ण होत, याच सदिच्छा शुभेच्छा त्यांना देतो. जय हरी. ते शिवसेनेचे पदाधिकारी आणि तरुण तडफदार कार्यकर्ते अश्विनजी महाजन यांच्या दोन्ही मुलांचा, प्रियांश आणि ऋत्वी यांचा वाढदिवसानिमित्त साई भंडारा आणि लोकगीतांचा कार्यक्रम, खानदेश सिंगर हा कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने सर्वांनी हजेरी लावली आणि त्या खरंच या मुलांचं तर कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. खरंच ते भाग्यवान आहे की त्यांचा पहिल्या वाढदिवसाला माझ्या मते कमीत कमी इथे 15 ते 20 हजार पब्लिक होते आणि सर्व सिंगर कलाकार यांचेही खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप छान असा कार्यक्रम साजरा केला. साईबाबांचे गाणे असतील, इतर खानदेशी गाणे असतील, सुंदर असा कार्यक्रम झाला, सर्वांनी त्याचा आनंद घेतला आणि याबद्दल आलेल्या सर्वांना महाप्रसाद आहे, तो महाप्रसादही सर्व घेत आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि आपल्या मार्फत या दोन्ही मुलांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील भावी आयुष्य सुखी, समृद्धी, भरभराटीचं, आनंदाचं, आरोग्यदायी जावो. त्यांची सर्व इच्छाकांक्षा या मुलांच्या पूर्ण होत, याच सदिच्छा शुभेच्छा त्यांना देतो. जय हरी.
आपण माझ्या विनंतीला मान देऊन जो वेळात वेळ काढून सर्वजण राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातले सर्व माझे ज्येष्ठ श्रेष्ठ तोलामोलाचे सर्व जेवढे जवळचे मित्र परिवार आलात त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार मानतो. आपण आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच माझ्या दोन्ही मुलांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण जो मोलाचा वेळ दिला त्याबद्दल मी आपला कायम ऋणी राहील. असेच प्रेम आणि अशाच शुभेच्छा आम्हाला कायम आमच्या परिवाराला आपण देत राहा, हीच सदिच्छा आणि शुभेच्छा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.